हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि रुटीन म्हणाल तर सकाळचा नाश्ता वगैरे झाला आहे, फौजी ड्युटीला गेल्यात आणि माझा नाश्ता आंघोळ वगैरे झाल्या, मुलांचं पण आवरलं आहे. सकाळी थोडीफार कामं आज आवरल्यात, झाडू पोछा वगैरे झाला आहे, कपडे फक्त राहिल्यात, किचनचं पण आवरलं आहे. कारण आज ना मला अर्णव कुणालचा थोडा अभ्यास घ्यायचा होता, तर आता मी लवकरच आवरते कारण इथं गरमी खूप आहे ना, मुलं परत अभ्यास करायला नको म्हणतात दुपारी. सकाळ सकाळी थोडंसं छान असं गार वारं सुटलेलं असते, सकाळी थोडासा मोसम छान असतो, तर म्हटलं चला आज लवकरच अभ्यास घेऊया, बाकीची आपली राहिलेली कामं आरामात करता येतील. इथं एका साईडला आपला अर्णव पण अभ्यास करतोय आणि कुणाल पण करतोय. कुणालला थोडेसे टेस्ट द्यायचे, थोडा वेळ गेलाय बाहेर फिरायला, तो आला की त्याला पण मी अभ्यासाला घेते. तर असं चाललंय आमचं आता सकाळचं रुटीन. चला तर बघूया आणि बाकीचं काय काय रुटीन आहे. जसा व्हिडिओ घ्यायला जमेल तसा नक्की घेईन आणि तुमच्यापर्यंत शेअर करीन. बघूया माझं आज दिवसभराचं रुटीन काय काय आहे. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला आता आता ना सव्वा अकरा झाले, भरपूर टाईम झालं आणि अभ्यास घेत बसली ना टाईमच कळत नाही कधी टाईम निघून जाते. आणि मी आता किचनचं माझं आवरले, त्यामुळे आज किचनचं काही टेन्शन नाही. आज थोडी ना लवकरच कामं आवरली होती, कारण मला माहीत आहे त्यांना अभ्यासाला घेऊन बसलं की भरपूर असा टाईम लागतोय. आता आमचे दूधवाले भैया पण आले, चला दूध पण गरम करायचं आहे, अजून कपडे धुवायचे आहेत. त्या दोघांना थोडासा आता खाऊ पिऊ दिलाय, मस्त आता खाऊ खाताय. थोडा वेळ म्हटलं आराम करा, तोपर्यंत मी कपडे वगैरे धुवून घेते. त्याच्यानंतर आणि थोडा अभ्यासाला बसवीन. एक दोन दिवस जरा जास्त लक्ष द्यावं लागेल, थोड्या नोट्स वगैरे कंप्लीट झाल्या तर मग काय टेन्शन नाही. चला तर बघते आता कपड्याचं पहिलं कपडे धुवून घेते. मशीनला कपडे लावायचे आहेत, परत आपल्या मशीनला थोडा प्रॉब्लेम आलाय, तर बघू एकदा दाखवलीच पाहिजे. मागल्या वेळेस एकदा प्रॉब्लेम आला होता, फौजी म्हटले काही नाही एवढं, पण मला वाटतंय त्याच्या आतमध्ये अजून काहीतरी आहे. तर बघूया आता कधी येत आहेत ते मशीन ठीक करणारे. तर चला आता आवरते, त्या दोघांचं चाललंय मस्त खाऊ पिऊ खायचं. आणि चला आता मी कपडे वगैरे धुवून घेतो. आज मशीनला कपडे धुतले नाहीत, मशीन आपली तशी ठीक आहे पण त्याच्यामध्ये आवाज येतोय, त्यामुळे मला भीती वाटतं काय माहीत आणि काहीतरी खराब होईल. फौजी म्हणतायत काही नाही होत, तू मशीन लावत जा, तर मला भीती वाटते. बघूया आता फौजी आल्यानंतर एकदा विचारून घेतो. त्याच्यानंतर जे आपले मॅकॅनिक आहेत ना ते पण येणार आहेत, कधी येत आहेत माहीत नाही, बरेच दिवस झालं सांगितले पण ते काय अजून आले नाहीत. एकदा येऊन चेक करून गेले ना मग काय टेन्शन राहणार नाही. तर चला आता पटपट कपडे वगैरे सगळे धुवून घेतल्यात, आता पिळून बाहेर सुकायला पण टाकते. करा ब्लॉग कंटिन्यू. आणि छान आता सगळे कपडे वगैरे धुवून झाले. आज मोठं कंबल पण धुतलं होतं. त्याच्यानंतर ना मला काही किचनची साफसफाई पण करायची होती. खूप दिवस झालं म्हणत होते करायची करायची, रोजच कामं आहेत. ते कांदा बटाटे वगैरे भरपूर आणले होते आम्ही संडेच्या मार्केटमधून, आणि त्याचा पाला वगैरे आहे ना रोज पडतोय किचनमध्ये. काही नाही, आपण कधी कांदा वगैरे घेतला की एक्स्ट्रा जो पाला आहे ना तो लगेच खाली पडतोय. तर चला म्हटलं आज त्याला पण साफ करून घेऊया. आणि त्याच्यानंतर किचनमधले थोडे डबे वगैरे पण पुसून घ्यायचे होते, थोडे चिकट चिकट वाटत आहेत, तर ते पण मी आज काम करीन.
आणि घरातलं ना थोडंफार काम आवरलं, मला अजून स्वयंपाक बनवायचा आहे. पण आता आपलं वटपौर्णिमा जवळ येत आहे तर त्याचीच थोडीफार तयारी करत आहे. मला कोणकोणती ज्वेलरी आहे माझ्याकडे ते बघत होती, कोणती माझ्या साडीवरती मॅच होईल. आणि आता इथं तर काय आपल्यासारख्या ज्वेलरी वगैरे मिळत नाहीत, तर मी गावाकडूनच काही ना काहीतरी आणलं आहे, बघत आहे त्याच्यामधूनच काय मला आवडतंय का. आणि काही ज्वेलरी बघा मी गळ्यामध्ये पण घालून बसली होती, कारण मी ग म्हणजे चेक करत होती कशा दिसत आहेत मला साडीवरती कशा दिसेल. बाकी लिपस्टिक वगैरे बाकीच्या काही सगळ्या गोष्टी मी एकत्र ठेवते, वटपौर्णिमेला व्यवस्थित सापडेल पण आपल्याला. आज थोडं टाईम होतं माझ्याकडं, तर चला म्हटलं आवरूया. अजून स्वयंपाकाचं टाईम झालं नाही, थोडंफार आहे माझ्याकडं, तर चला आज माझं स्वतःसाठी थोडासा वेळ देतोय. आणि माझ्या काही ज्वेलरी, माझ्या बँगल्स, माझे इयरिंग्स सगळ्याचे मी व्हिडिओ बनवले, ते पण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करीन. तर बघा माझ्यापाशी कोणकोणती ज्वेलरी आहे. आणि चला थोडीफार ना ज्वेलरी मी काढली आहे वटपौर्णिमेसाठी. आणि मी व्हिडिओ पण घेतला होता, आपली माझी ज्वेलरी कोणकोणती आहे, माझे गळ्यातले कोणते आहेत, माझ्याकडं बँगल्स कोणते आहेत, कानातले किती प्रकारचे आहेत, तर तो व्हिडिओ पण मी लवकर अपलोड करीन. कारण ह्या व्हिडिओमध्ये घेतला असता ना तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर मी स्पेशल तो व्हिडिओ बनवला आहे की माझ्याकडं कोणकोणती ज्वेलरी वगैरे आहे.
तर तो पण मी नक्की अपलोड करेन, तुम्ही नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला त्यातली कोणती ज्वेलरी आवडली. तर इथं बघा हा सगळा पसारा मांडला आहे. तर चला आता हे सगळं आवरते मी आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे. करा मग ब्लॉग कंटिन्यू. आणि वटपौर्णिमा आता जवळ येत आहे, तर तुमची तयारी झाली की नाही ते पण सांगा. काय काय तयारी केली, नवीन साडी घेतली की नाही, ब्लाऊज शिवाय टाकले की नाही, या सगळ्या गोष्टी. कारण आपल्या आवडीचा सण येत आहे आता वटपौर्णिमेचा, तर सगळ्या लेडीज आता खूप उत्साहानं सगळं म्हणजे तयारी करत आहेत. तर इथं तर काय आता जास्त नाही, माझी साडी कोणती आहे ते पण मी तुम्हाला दाखवीन, थोड्या वेळानं दाखवते. हे सगळं आवरते आणि मी वटपौर्णिमेला साडी कोणती नेसणार आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्या दाखवते नक्की. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आणि आता ना खूप असा पसारा पडला होता, सगळीकडे माझे ज्वेलरी वगैरे होती.
चला तर
मला कोणती पाहिजे होती ना ती लवकर सापडली नाही, त्यामुळे मला सगळंच काढावं लागलं. आणि खूप आता पसारा आहे आणि ती व्यवस्थित ठेवणं पण गरजेचं आहे, कारण परत आपल्याला काय म्हणजे ज्वेलरी वापरायची असेल ना तर लगेच घावायला पाहिजे आहे. तर चला आता हे सगळं व्यवस्थित ठेवते.
माझी साडी दाखवते. आणि ही साडी आहे ना ही मला फौजींकडून गिफ्ट आहे वटपौर्णिमेचं, कारण मी बरेच दिवस झालं म्हणतो तुम्हाला ही साडी घ्यायची आहे. ही साडी गडवाल आहे, तर फौजी म्हटले घेऊया आपण थोड्या दिवसानंतर घेऊया घेऊया. आणि आता वटपौर्णिमा जवळ आली तेव्हा मला फौजीने फायनली ही साडी घेऊन दिल्या आणि मी खूप खुश आहे, कारण मला ह्या दिवशीच ही साडी नेसायची होती. भले लेट मिळाली पण टायमात मिळाली. काही नाही, ह्याचं ब्लाऊज नाही शिवता आलं, कारण जर गावाकडे असतं तर मी ह्याचं ब्लाऊज शिवला असता. आता इथं ब्लाऊज वगैरे कोण शिवत नाही आणि शिवत असली तरी पण आपल्यासारखं शिवणार नाही. तर म्हटलं चला राहून दे, गावाला गेल्यानंतर मी ह्याचं ब्लाऊज शिवीन. तर मी खूप खुश आहे, मला ही साडी वटपौर्णिमेला घालायला मिळाली, कारण खूप दिवस झालं ह्या साडीसाठी मी वाट बघत्या आणि फौ सॉरी फायनली फौजीनी मला ही साडी घेऊन दिली. तर चला आता आपण साडी बघूया. तर तुम्ही पण एक्सायटिंग असतील माझी साडी नक्की आहे कशी. तर ही आहे माझी साडी गड, तर ही साडी माझी आहे गडवाल. तर बघा अशा प्रकारे आहे माझी साडी आणि मस्त असा हा पदर. आणि चला आता मी साडी वगैरे ठेवते आणि भरपूर असा पसारा पडलाय आज ना, सगळे माझी ज्वेलरी वगैरे सगळं बाहेर काढले मी, तर भरपूर पसारा पडलाय सगळा. मला पसारा आवरायचा आहे आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे. खूप वेळ झाला, एक वाजलाय. पण चला रोजच म्हणतो ते मी बघायचं बघायचं आणि टाइमच नाही भेटत. आज थोडंसं टाइम काढलं, कारण आपल्यासाठी पण थोडा टाइम काढणं गरजेचं आहे.
तर ही आहे माझी साडी. आता ही साडी मी वटपौर्णिमेला नेसणार आहे. तर साडी कशी वाटली, तिचा कलर कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला मी आता स्वयंपाक करते. खूपच वेळ झाला, खूप म्हणजे खूपच. आणि काहीतरी पसारा काढला ना सगळ्या घरभर पसारा दिसतोय, मग तो आवरायला पण वेळ जातोय. पटपट आता स्वयंपाक बनवून घेतो. फौजी दीडपर्यंत येतील, अजून अर्धा तास आहे. कणिक वगैरे मळल्या, भाज्या वगैरे चिरल्यात. पटपट आता सगळीकडे भाजी वगैरे फोडणी टाक, एका साईडला चपात्या करतो, एका साईडला भात लावतो आणि खाली इंडक्शनवर भाजी वगैरे फोडणी देते. चला आवरते आणि करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि जेवण वगैरे बनवताना काही व्हिडिओ घेतला नाही कारण लेट झालं होतं. आता आमचं जेवण पण झालं, बनवून पण झालं आणि खाऊन पण झालं. चला म्हटलं लगेच भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेऊया. आणि बाहेर ना पावसाचं वातावरण पण झालंय, बघूया पाऊस येतोय की काय, कारण गरमी खूप आहे. पाऊस आला तर बरं होईल. कपडे काही सुकले असतील ती पण घेऊन येतो. तर चला आता भांडी थोडीच राहिल्यात, सगळी माझी झाली होती. चला तर पटपट भांडे वगैरे घासून घेते.
आणि चला माझी ना भांडे वगैरे सगळे क्लीन करून झालेत. आणि आता बाहेर पावसाचं वातावरण झालंय, बघूया पाऊस येतोय की काय. कपडे अजून आपले काही सुकली नाहीत, काही सुकल्यात, जे सुकले आहेत ते आतमध्ये आणते, बाकीचे आहेत ते थोडा वेळ बघूया. अजून काही पाऊस येत नाही पण आभाळ एकदम आलंय आणि बघूया आता काय होतंय. गरमी तर आहे, पाऊस पडला तर बरं होईल, थोडी गरमी पण कमी होईल आणि छान वाटेल. जेवण वगैरे झाले.
आणि वातावरण बघा एकदम पावसाचं झालं होतं. असं वाटत होतं आत्ता पाऊस येतोय की काय, पण पाऊस पण आलाच नाही. बराच वेळ झालं की नुसतंच आभाळ आलं, पाऊस काय आलाच नाही. चला काही नाही, जे सुकले आहेत ना ते कपडे घेऊन जातो, नाहीतर परत थोडा वेळ आराम करायला गेलं की पाऊस येईल आणि आहे ते पण कपडे सुकून जातील. तर आता ही कपडे वगैरे पटपट घेते मी. कृणालला पण झोपवायचं होतं मला. आणि आता इथं ना मी कृणालला झोपवत आहे. दुपारी आपला कृणाल एक दोन तास आरामात झोपतो. झोप झाली ना छान खेळतो, पण संध्याकाळी अभ्यास पण करतोय, त्यामुळे त्याला दुपारी झोपवणं खूप गरजेचं आहे. चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.